की त्यांना तुमच्या हिताची जपणूक करणारा लोकप्रतिनिधी हा तुम्हाला आनंद आहे की अभयजी कथा त्यांनी आम्हा सगळ्यांना बोलवलं आणि त्यांची कायमचं या ठिकाणी सहन करायची भूमिका घेतली त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो अभय त्याचं वास्तव थोडी नाराजी म्हणून जाणवली नाराज होते नसतं तुझ्या बरोबर होतं वेळ येते वेळ जाते पण एखाद्या गोष्टीला उशीर होतो पण उशीर असता ते लोक विसरले नाही ही उपस्थिती सांगते लोक विसरले नाहीत त्यामुळे तुम्ही चिंता नका चिंतात होता घरी आम्हाला कधी विसरणार नाही आणि त्यांना लक्षात ठेवून तुम्ही जे काही काम करू पाहताय त्यामुळे आम्हाला सगळ्यांची शक्ती आम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद तुझ्या पाठी काम काम आणि करा आणि आणखी एक उल्लेख या ठिकाणी आपल्या खासदारांनी केला त्यांनी एक भयंकर काही गोष्ट या ठिकाणी सांगितली त्यांनी जी गोष्ट सांगितली की तुम्ही सगळ्या व्यासपीठाशी एकत्र राहाला तर या तालुक्याच्या जवळ सुट्टी मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही एकत्र राहा तुम्ही कसे निवडून येत हे <laughs> मी बघतो तुमच्या सगळ्यांच्या मदतीवर आणि नुसतं निवडून येत नाही तर या तालुक्याचे महत्वाचे फक्त जे जे फसले या तालुक्याच्या पाण्याचे फक्त असेल उद्योगाचे असेल सत्ता असो नसतो तुम्ही काळजी करू नका या काळात अजूनही माझं नाणं दिल्लीत सुद्धा चालतंय तुम्ही चिंता करू नका या तालुक्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीच्या फाशीची आम्हाला सगळ्यांची शक्ती आणि फाशीला जाईल तुम्ही फक्त एकच आहात आम्हाला महिना पंधरा दिवसामध्ये सगळे एकत्र बसून येऊन मला सांगा बारामती सांगा आणि तो पुण्या मुंबईत सांगा की असं आम्ही एक राणे आहोत आमच्यापैकी कोणाकडे तुम्ही संधी द्या आम्ही निवडून आणतो आणि त्याच्यासाठी काम करतो एवढं तुम्ही स्पष्ट करा या तालुक्याचा चेहरा वगैरे त्याची खात्री सुवा देतो